श्रोते हो, कवितेचं आणि आपलं नातं हे फार जुनं नातं आहे. वेगवेगळ्या कविता ऐकायला आपल्याला नेहमीच आवडतात. दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमाअंतर्गत शारदा कृषी वाहिनीच्या नव्वद पॉईंट आठ एफ एमवरून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत सुंदर आणि निवडक कवितांची मेजवानी. कवितेचं सादरीकरण केलं आहे प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. तर ऐकूयात दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता.
श्रोते हो नमस्कार. मी JYOTI JOSHI. आपण आज कवयित्री रजनी परुळेकर यांची फेर ही कविता वाचणार आहोत. रजनी परुळेकर यांचा जन्म एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये झाला. मुंबई येथील महाविद्यालयात त्यांनी मराठीचे अध्यापन केले. त्यांनी आत्मभान व्यक्त करणारी कविता लिहून स्त्रियांचे भावविश्व आपल्या कवितेमधून व्यक्त केले आहे. आपण त्यांची कविताच ऐकूया. कवयित्री आहेत रजनी परुळेकर आणि कवितेचे शीर्षक आहे फेर. पुढ्यात अनेक भाज्या ऋषी पंचमीच्या कंदमुळासाठी ठेवलेल्या. पुढ्यात अनेक भाज्या ऋषी पंचमीच्या कंदमुळासाठी ठेवलेल्या. गप्पांच्या ओघात गाऊ लागतात साऱ्या जणी. गप्पांच्या ओघात गाऊ लागतात साऱ्या जणी. त्या मंगळागौरीची गाणी गात नाहीत. त्या मंगळागौरीची गाणी गात नाहीत. त्या झिम्म्याची गाणी गात नाहीत. त्या नवरात्रीची गाणी गात नाहीत. त्या मंगळागौरीची गाणी गात नाहीत. त्या झिम्म्याची गाणी गात नाहीत. त्या नवरात्रीची गाणी गात नाहीत. त्या गातात शौर्यगाथा. त्या गातात शौर्यगाथा. प्रत्येकीने नवऱ्याला कसं वाकवलंय त्याची शौर्यगाथा. प्रत्येकीने नवऱ्याला कसं वाकवलंय त्याची शौर्यगाथा. हातात हात गुंफून एकमेकींच्या, हातात हात गुंफून एकमेकींच्या फेर धरतात त्या. मन गुंतलेलं नसेल तर नको ते शरीर सुख. मन गुंतलेलं नसेल तर नको ते शरीर सुख. अजन्म एकट्या राहू पुरुषाशिवाय. अजन्म एकट्या राहू पुरुषाशिवाय. फेराला असतो अशा ओजस्वी घोषणांचा एक ठेका एक ताल. फेराला असतो अशा ओजस्वी घोषणांचा एक ठेका एक ताल.
ती त्यांचीच मैत्रीण जिव्हाळ्याची, ती त्यांचीच मैत्रीण जिव्हाळ्याची, पण तिला आठवत राहते शरीराची प्रत्येक अनावर हाक. पण तिला आठवत राहते शरीराची प्रत्येक अनावर हाक. तिला आठवत राहतात आपले पाय, तिला आठवत राहतात आपले पाय. ती क्रूर हाक दार ठोठावते, ती क्रूर हाक दार ठोठावते तेव्हा पोटऱ्यातला दमदारपणा जाऊन कोथिंबिरीच्या काड्यांसारखे बनणारे पाय. तिला आठवत राहतात आपले पाय. ती क्रूर हाक दार ठोठावते तेव्हा पोटऱ्यातला दमदारपणा जाऊन कोथिंबिरीच्या काड्यासारखे बनणारे पाय. ती मैत्रीण त्यांची जिव्हाळ्याची, ती मैत्रीण त्यांची जिव्हाळ्याची, बोटं गुंतवू पाहते प्रत्येकीच्या हातात, बोटं गुंतवू पाहते प्रत्येकीच्या हातात, तर बोटच गळून पडतात तिची, तर बोटच गळून पडतात तिची. नवऱ्याने हावरट ठरवून तिरस्कार केलेली ती, नवऱ्याने हावरट ठरवून तिरस्कार केलेली ती, प्रियकरापुढे लाचार आणि लोचट बनलेली ती, वाक वाकून पाठीला आलेला बाक, किलोभर सुरणा एवढं कुबड, ते पदराने झाकण्याचा तिचा केविलवाना प्रयत्न. बोटं गुंतवू पाहते प्रत्येकीच्या हातात, तर बोटच गळून पडतात तिची. नवऱ्याने हावरट ठरवून तिरस्कार केलेली ती, प्रियकरापुढे लाचार आणि लोचट बनलेली ती, वाक वाकून पाठीला आलेला बाक, किलोभर सुरणा एवढं कुबड, ते पदरानं झाकण्याचा तिचा केविलवाना प्रयत्न. त्या मंगळागौरीची गाणी गात नाहीत, त्या मंगळागौरीची गाणी गात नाहीत, त्या झिम्म्याची गाणी गात नाहीत, त्या नवरात्रीची गाणी गात नाहीत. त्या गातात शौर्यगाथा, त्या गातात शौर्यगाथा. वेग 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 येतो मग फेराला, वेग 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 येतो मग फेराला. त्या जिंकतात पृथ्वीलाही, त्या जिंकतात पृथ्वीलाही. पृथ्वीचं सूर्यभ्रमण थांबतं काही काळ, पृथ्वीचं सूर्यभ्रमण थांबतं काही काळ, आणि तीही फिरू लागते फेराच्या तालावर गोल गोल, आणि तीही फिरू लागते फेराच्या तालावर गोल गोल. ती त्यांचीच मैत्रीण जिव्हाळ्याची, ती त्यांचीच मैत्रीण जिव्हाळ्याची, खुरडत खुरडत जाते एका कोपऱ्यात, खुरडत खुरडत जाते एका कोपऱ्यात, एकटीच पडून राहते फेर संपला तरी डोळे मिटून, एकटीच पडून राहते फेर संपला तरी डोळे मिटून, सुकलेल्या पालेभाजीसारखी अवघ्या शरीराची जुडी करून, सुकलेल्या पालेभाजीसारखी अवघ्या शरीराची जुडी करून.
श्रोते हो, कशी वाटली कविता? आपला सण समारंभ व त्यातून जागवलेले स्त्रियांचे आत्मभान आपल्याला या कवितेतून जाणवले असेलच. तर निरोप घेऊया पुढील कवितेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्रोते हो, दिवस कवितेचा अर्थात रोज एक कविता या उपक्रमांतर्गत आज आपण एक कविता ऐकलीत. या कवितेचं सादरीकरण केलं होतं प्राध्यापिका ज्योती रामकृष्ण जोशी यांनी. एफ एम बँड नव्वद पॉईंट आठ मेगाहर्ट्सवर ही आहे कृषी विज्ञान केंद्र बारामतीची शारदा कृषी वाहिनी.